राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय देखील आता जाहीर केलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, अनुदान वाटपासाठी दीड लाख शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वानुसार अनुदान वाटण्यासाठी राज्यातील दीड लाख शेतकऱ्यांनी पहिली यादी कृषी विभागाने प्रसिद्ध केलेली असून आता हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्याचा नंबर येईल त्याला आता चांगले अनुदान आता बँक खात्यात वाटप केले जाणार असल्याची माहिती. अलमट्टीच्या उंची वाढवण्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तसेच तेथील पाणी हे आम्ही मराठवाड्याकडे देखील वळवणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीएम किसान योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. होय, आता सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला असून पीएम किसान योजनेचा हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून आता जे आहे ती पीएम किसान योजनेचा हा हप्ता बँक खात्यात वाटपास मंजुरी मिळालेली असून त्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप होणार आहे. जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. अजून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, व्हिडिओच्या पुढे आपण पाहू. मान्सूनची वेळेआधीच केरळमध्ये धडक, आठ दिवस लवकर आला. त्यातली त्यात अजून एक खुशखबर म्हणजे पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेल्या आहेत. पीक विमा कुठे मिळणार आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी, पीक कर्जाचे पुनर्गठन करून पेरणीसाठी अर्थसहाय्य करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देखील देण्यात आलेले आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना पुढे दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची अपडेट आहे, यंदा राज्यात एकशे पंचेचाळीस लाख हेक्टरवर पीक लागवड ही पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला यंदा राज्यामध्ये लागवड किती टक्के कापसाची होणार प्रश्न. राज्यात मान्सूनपूर्व पावसाची दमदार हजेरी. साताऱ्यात कृष्णा नदी दुथडी भरून वाहते. कोकणात आज ऑरेंज अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. राज्यात मान्सा मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. अनावश्यक नावे असलेले रेशन कार्ड कमी करावीच लागतील, मंत्री छगन भुजबळ यांनी असं म्हटलेलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार असं करण्याचे आदेश. मोठी बातमी आहे, सातबारावरील नवीन शर्त शेरा कमी करण्यास परवानगी. नवीन शर्त शेरा जाणार. सातबाराबाबत आता निर्णय जाहीर झालेला आहे. महत्त्वाची बातमी, एकीकडे सध्यास्थितीला विचार केला तर मोठ्या प्रमाणात पाऊस, तर काही ठिकाणी जे आहे ते अतिवृष्टीचे संकेत.
संपूर्ण राज्याला उद्या रेड अलर्ट. मंगळवारपर्यंत मोठ्या पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता. अंबड तालुक्यात सत्याऐंशी हजार हेक्टरवर खरीप पेरणीचे नियोजन. शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी भरारी पथक पथकाची कामगिरी देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी बोगस खत बियाणे देखील उपलब्ध आहे, काळजी घ्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सरकारचा निर्णय. काहींना हेक्टरी बारा हजार, काहींना वीस हजार तर काहींना सोळा हजार रुपये हे आता बँक खात्यात थेट मिळणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार त्याबाबतची बातमी, तसेच पी एम किसान नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार ते देखील पुढे पाहायचं आहे. नांदेड जिल्ह्यात आता पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली असून जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्यात नुकसान झालेले होते, त्याकरिता पैसे खात्यात. पीक कर्ज वाटपात प्रशासनाने समन्वय ठेवावा. चालू हंगामामध्ये जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला पीक कर्ज मिळवून द्यावे अशी देखील मागणी आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी पीक कर्ज वाटपाला मोठ्या प्रमाणामध्ये गती पाहायला मिळत नाही. संथ गतीने पीक कर्ज वाटप सुरू असल्याने शेतकरी वर्ग सध्या स्थितीला नाराज पाहायला मिळतोय. महत्त्वाची बातमी, पंजाबराव डख साहेब आणि हजारो शेतकऱ्यांची विश्वासू असणारी इनोवेज एकशे आठ सोयाबीनची व्हरायटी बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केली आणि गेल्या वर्षी एकरी आठ ते पंधरा क्विंटल प्रति एकर उत्पादन दिले. त्यामुळेच यावर्षी सुद्धा इनोवेज एकशे आठ सोयाबीन व्हरायटीला अतिशय मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधू शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो व एक वर या नंबरवरती कॉल करा, जेणेकरून तुम्ही ही व्हरायटी मिळवू शकता. कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारी इनोवेज एकशे आठ व्हरायटी. महत्त्वाची बातमी, घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वितरणाचा चाळीस गावामध्ये शुभारंभ झालेला आहे. घरकुल लाभार्थ्यांना आता मोफत वाळू वितरणाचा शुभारंभ झालेला असून हे वाळू प्रमाण वाटप. महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रावर संकट, शक्ती चक्रीवादळाचा धोका वाढला. सध्या स्थितीला जर विचार केला तर महाराष्ट्रावरती मोठं संकट काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता शक्ती चक्रीवादळाचा धोका वाढलेला असून राज्यातील विविध भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती पाहायला मिळणार आहे. आजपासून पुढचे तीन दिवस देखील सतर्क राहा, जोरदार स्वरूपाचा पाऊस. पीक विम्याचे पैसे ऑनलाईन पोर्टलवर मंजूर झालेली रक्कम दाखवत आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होतील. पॉलिसी नंबर टाकून चेक तुम्ही नक्कीच करून घ्या, कारण आता कोणत्याही क्षणाला पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप होत आहे. पहिल्या टप्प्यात ज्यांना रक्कम मिळाली नसेल त्यांना आता या दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळून जातील, काळजी करू नका. आता पीक विमा वाटपासाठी कोणते जिल्हे जाहीर झालेले आहेत त्या पण जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी आपण अजून काही जिल्हे देखील पाहिले. यामध्ये नांदेड जिल्हा पाहिला, अजून एक जिल्हा आहे लातूर, याही ठिकाणी पैसे वाटप सुरू आहे. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा परभणी आहे, याही ठिकाणी पीक विम्याची रक्कम वाटप सुरू झालेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची यादी आलेली असून पुढे अजून आपण जिल्हे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचा आहे, जेणेकरून पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल.
शेतीच्या बांधावरून जाणारा रस्ता आता बारा फुटांचा. राज्य महसूल विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर झालेला असून आता सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. बांधावरून जाणारा रस्ता आता हा डायरेक्ट बारा फुटांपर्यंत केला. मान्सून हंगामामध्ये मराठवाड्याला पूर परिस्थितीचा इशारा. उन्हाळी हंगामातील दहा वर्षातील विक्रमी पाऊस. तसेच सद्यस्थितीला जर विचार केला तर आता मान्सून हंगाम देखील जवळ आलेला आहे. त्यातली त्यात मान्सून पूर्व पावसाने धोधो हजेरी लावलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर I D card जे आहे ते तयार करून घ्यावे. सद्यस्थितीला प्रत्येक शेतकऱ्यांनी फार्मर I D card जे आहे ते तयार करून घ्यावे अशी सूचना देखील देण्यात आलेली आहे. तुम्ही जर फार्मर I D card काढले नाही तर तुम्हाला पी एम किसान योजना तसेच इतर योजनांचा लाभ मिळणार नाहीये, जेणेकरून तुम्ही योजनांपासून वंचित राहू शकता. फार्मर I D काढून घ्या व योजनांचा लाभ मिळवा. अतिवृष्टी मदतीसाठी प्रशासन सकारात्मक, जिल्हाधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना आश्वासन. मूर्तिजापूर तालुक्यात आठ महसूल मंडळांपैकी चार मंडळातील शेतकरी लाभापासून राहिले होते वंचित. नुकसानग्रस्त शेती पिकांचे त्वरित पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेती पिकांची त्वरित जे आहे ते पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली असून काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, ती पंचनामे लवकरात लवकर करावी व शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तब्बल आता एक हजार कोटी नाही, दोन हजार कोटी नाही तर साडेचार हजार कोटी रुपयांची नुकसान भरपाई पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. होय, आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरीप पीक विमा योजनेअंतर्गत जे आहे ते मोठा निर्णय घेतलेला असून आता पंतप्रधान खरीप पीक विमा अंतर्गत आता सन दोन हजार चोवीस साठी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटप केले जात आहे. तालुके जिल्ह्यांच्या नाव्या देखील आलेल्या आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम, नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार त्याबाबतची बातमी पाहायला मिळेल. सध्या स्थितीला सतरा हजार शेतकऱ्यांना सातशे एकसष्ट कोटी रुपये देखील आता हे वाटप केले जाणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर साडेचार हजार कोटींचा निधी चाळीसगाव या ठिकाणी वाटप सुरू. महत्त्वाची बातमी, खानदेशात केळी दरात स्थिरता, कमाल दर दोन हजार सातशे रुपयांपर्यंत. एकंदरीत विचार केला तर आता खानदेशामध्ये केळी दरात देखील स्थिरता ही पाहायला मिळत आहे. मोठे बदल तर सध्या स्थितीला होतच चाललेले आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खानदेशामध्ये दरामध्ये घसरण, काही ठिकाणी चढ उतार सुरू असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला केळी उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार तरी कधी हा प्रश्न उपस्थित आहे, कारण पिकांचे नुकसान झाले. जिल्ह्यात सोळा टक्केच पीक कर्ज वाटप, तीस जूनपूर्वी नूतनीकरण करा, किरण पाटील. बुलढाणा जिल्ह्यातील माहिती, खरीप हंगाम तोंडावर असतानाही जिल्ह्यातील पीक कर्ज वितरणाचा वेग अत्यंत संथ गतीने असून एक हजार पाचशे कोटी रुपयांचे हे पीक कर्ज आतापर्यंत वाटप.
शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या पुढील जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्यात देखील पैसे कधी वाटप होणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. आलेल्या माहितीनुसार आता मंजूर झालेली रक्कम दोनशे एकोणीस कोटी व खात्यात आता दोनशे अठरा कोटी रुपये हे जमा झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तसेच एकंदरीत विचार केला तर आता शिल्लक राहिलेली एक पॉईंट नव्वद कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केली जाणार आहे. काहींना हेक्टरी बावीस हजार, काहींना सोळा हजार, काहींना दहा हजार रुपयांची रक्कम आता बँक खात्यात जमा झाल्याचे लवकरच मेसेज येतील. यामध्ये पहिला जिल्हा हा धाराशिव पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील भरपाई असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आपल्याला वाटप पाहायला मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई पैसे मिळणार पुढे आपण बातम्या पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी आहे, फलोत्पादन भांडवली प्रकल्पांना अकरा कोटी रुपयांअंतर्गत अनुदान देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला फलोत्पादन भांडवली प्रकल्पांना आता अकरा कोटी रुपयांपर्यंत हे अनुदान मिळणार. सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी, पीक विमा कंपन्यांकडे अडकले तेराशे कोटी रुपये. पीक विमा योजनेत बीड जिल्ह्याच्या धर्तीवर राज्य सरकारची देखील योजना पाहायला मिळत आहे. मात्र आता पीक विमा कंपनीकडे चक्क एक शंभर नव्हे, दोनशे नव्हे तर तेराशे कोटी रुपये हे आता अडकलेले आहेत. ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळणे गरजेचे आहे, कारण की शेतकऱ्यांच्या पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. जर पीक विमा लवकरात लवकर नुकसान भरपाई वाटप केली तर राज्यातील शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळू शकतो. वाटपाचा निर्णय घ्यावा. राज्यामध्ये खरीप पूर्व मशागती रखडल्या. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसामुळे फळबागांसह भाजीपाला पिकांना फटका, केळी पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे. एकंदरीत जर विचार केला तर सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे देखील नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर पंचनामे करून मदत देण्याची मागणी. बऱ्याच दिवसानंतर कांद्याच्या भावामध्ये झाली वाढ. पारनेरच्या बाजार समितीत शेतकऱ्याच्या कांद्याला मिळतोय सध्या स्थितीला चांगला दर. सध्या जर विचार केला तर आता बऱ्याच दिवसानंतर कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत चाललाय असं म्हटलं तरी हरकत नाही. जिल्ह्यात अवकाळी पावसाने पिकांचे मोठे नुकसान, नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिले आदेश. सध्या स्थितीला विचार केला तर जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करावे अशी मागणी देखील आता करण्यात आली. महत्त्वाची बातमी पावसासंदर्भात आहे. राज्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह तुफान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. मध्यम ते जोरदार पाऊस तसेच चक्रीवादळाचा प्रभाव देखील राज्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहणे खूप गरजेचे आहे. रोजच्या रोज महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका, जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई इतर सर्व काय बातम्या पाहायला मिळतील. धन्यवाद.